नंदुरबार साक्री वनक्षेत्र हद्दीतील सिंदबन गावशिवारातील संजू हिरा ठेलारी यांच्या शेतात बिबट्या मृतावस्थेत आढळून आल्याची बातमी नंदुरबार वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार नंदुरबार वनविभागाचे व साक्री वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. पशुवैद्यकीय अधिकारी ऐरे यांच्या तपासणीत बिबट्याच्या अंगावर कुठल्याही प्रकारच्या जखमा मिळून आल्या नाहीत. त्यामुळे प्रथमदर्शनी बिबट्याच्या मृत्यूचे कारण समजू शकले नाही. बिबट्याच्या मृतदेहाचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी एस आर कोळेकर यांनी शवविच्छेदन केले. मृत बिबट्याचे अवयव तपासणीसाठी नाशिक येथे प्रयोगशाळेत पाठविण्यात आले आहे. नाशिक प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतरच बिबट्याच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे.